महाविकास आघाडी फक्त तीन पक्षाचाच बाजार राहिलाय, बाकी संपूर्ण बाजार उठलेला आहे. का इतर सगळी लोक महाविकास आघाडीला सोडून गेली किंवा जवळपास बडवे असतात? कदाचित महाविकास आघाडीला सुद्धा बडव्यांचं ग्रहण लागलंय का, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या जर शंभर टक्के जिंकायच्या असेल, सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, अन्यथा सत्ताधाऱ्यांचंच फावणार आहे. महाविकास आघाडीतल्या सगळ्या आमदार खासदार किंवा त्या नेत्यांमधला आत्मविश्वासच डळमळीत झालाय, म्हणून महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे. महाविकास आघाडीचे तीन तुकडे झाले. काँग्रेसला वाटत नाही महाविकास आघाडीमध्ये राहावं म्हणून, उद्धव ठाकरेंना शिवसेनेला वाटत नाही महाविकास आघाडीमध्ये राहावं म्हणून, आणि शरद पवारांची किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची इच्छा आहे महाविकास आघाडी टिकली पाहिजे. कदाचित त्यांच्या सुद्धा कार्यकर्त्यांना वाटतं की महाविकास आघाडीमध्ये राहू नये म्हणून. इतकं भयानक महाविकास आघाडीचा बाजार का उठला? महाविकास आघाडीमध्ये आणि त्यांच्या नेत्यामध्ये एवढी क्षमता नाही का? पराभव जरी पचवता आला नसला तरी कमीत कमी सहनशीलतेच्या जीवावर परत एकदा महाराष्ट्राला किंवा देशाला जिंकता आलं पाहिजे. खरं तर काँग्रेसमध्ये ती उर्मीच नाही, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेतृत्व नाही किंवा तेवढी ताकद नाही. शरद पवार साहेबांच्या जीवावर राष्ट्रवादीची जी काही घंटा वाजते, अर्थात तुतारी जी काही वाजलेली दिसते, ती फक्त पवार आणि पवार, बाकीच्यांचं काय? उद्धव ठाकरेंचा चिरेबंदी वाड्यातला संसार आहे. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामधलं आणि कार्यकर्त्यांच्या मनातलं एवढं पक्ष फुटल्यानंतर सुद्धा जर कळत नसेल, कदाचित उद्धव ठाकरेंना सुद्धा सत्ता आली काय आणि सत्ता नाही आली काय, त्यांचं त्यांचं जे जे चालणार आहे ते त्यांचं चालणार आहे. कार्यकर्त्यांची मात्र त्रेधा तिरपट उडते आणि याच्यातून महाविकास आघाडीचा जो काही खेळखंडोबा महाराष्ट्रासमोर सध्या तरी सुरू आहे, याला स्पष्ट नेते जबाबदार आहेत. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीबद्दल पॉझिटिव्ह नाहीत, काँग्रेसवाले महाविकास आघाडीबद्दल पॉझिटिव्ह नाहीत. उलट एकला चलोची भावना या सगळ्या लोकांमध्ये का निर्माण झाली? महाविकास आघाडीची एवढी विश्वासार्हता संपली का? नाही. महाविकास आघाडीकडे लोकांची पूर्ण सपोर्ट आणि पाठिंबा आणि मानसिकता असताना नेत्यांचा अहमपणा, महाविकास आघाडीतले सरंजाम नेते स्वतःला फार भारी समजतात. उद्धव ठाकरेंना अजिबात वाटत नाही जे कार्यकर्त्यांना जायचंय त्यांना थांबवण्याची इच्छा त्यांच्यामध्ये का नसावी. कालच ते मुंबईमध्ये एका कार्यक्रमात म्हणले, ज्यांना जायचंय त्यांनी तात्काळ निघून जावं, दुसरी फळी त्या ठिकाणी तयार आहे, आम्ही जे आमच्या सोबत राहतील त्यांना घेऊन काम करू. याचा अर्थ स्पष्ट आहे.
याचा अर्थ हाच आहे, जशी पक्षातल्या कार्यकर्त्यांची शिवसेनेला उद्धव ठाकरेंना गरज नाही, तशीच उद्धव ठाकरेंना, संजय राऊतांना महाविकास आघाडीची सुद्धा गरज नाही. संजय राऊत सकाळी उठून त्यांना जे वाटेल ते बेताल बोलतात, ते सरकारवर अंकुश म्हणून, परंतु आता महाविकास आघाडीवर सुद्धा बोलायला लागले ते महाविकास आघाडीमध्ये समन्वय नसल्यामुळे. बातम्या ह्या सुद्धा महाराष्ट्रासमोर आल्या, शरद पवार नाराज आहेत. का शरद पवार नाराज आहेत? लोकसभेत त्या ठिकाणी घवघवीत यश मिळवलं, महाराष्ट्रातल्या जनतेने मतदान केलं ना. विधानसभेत पराभव झाला, महाराष्ट्रातली जनता महाविकास आघाडीच्या सोबत होती, पण शिवसेनेनी सोबतचे जे सहयोगी पक्ष आहेत त्यांना जुमानलं नाही, किंमत दिली नाही. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा जे जे महाविकास आघाडीमध्ये सोबत आहेत त्यांना महत्व दिलेलं नाही, किंवा कुठल्याही काँग्रेसच्या नेत्यांनी, पुणे असेल, मुंबई असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल, महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष सोडून जे इतर पक्ष आणि संघटना सोबत होत्या शून्य किंमत दिली, म्हणून महाविकास आघाडीचा बाजार उठला. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. महाविकास आघाडी फक्त तीन पक्षाचाच बाजार राहिला आहे, बाकी संपूर्ण बाजार उठलेला आहे. का इतर सगळी लोक महाविकास आघाडीला सोडून गेली? शिवसेनेसोबत संभाजी ब्रिगेड होती, संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांना शिवसेनेच्या किंवा उद्धव ठाकरेंनी किती किंमत दिली? लोकसभेला जो शब्द दिला तो पाळला का? किती विश्वासात घेतलं? विधानसभेमध्ये संभाजी ब्रिगेडला आणि त्यांच्या नेत्यांना किती जागा दिल्या किंवा बैठकींमध्ये प्रत्यक्ष सहभाग दिला? याचा अर्थ असा आहे, जर कुणालाच किंमत द्यायची नाही आणि आम्हीच भारी आहोत, आम्हालाच त्या ठिकाणी किंमत द्या किंवा आमचं घर पडलंय म्हणून आमच्या पाठीशी राहा, असं उद्धव ठाकरेंना वाटतं. सहानुभूतीची लाट किती दिवस तुमच्या पाठीशी राहील? सगळी लोक उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे किंवा ठाकरे घराण्यावर, शिवसेनेवर, शिवसेनेचं जे सर्वसामान्य प्रती आजपर्यंतचं काम आहे म्हणून सगळे शिवसेनेच्या जवळ येतात, सोबत येतात. पण त्यांच्या नेत्यांमध्ये इतर आलेल्या लोकांना किंमत द्यायची नाही किंवा महाराष्ट्रात कुठेही देऊ द्यायची नाही, असा जर त्यांनी छुपा अजेंडा पाळला किंवा उद्धव ठाकरेंच्या मनात आहे सगळ्यांना किंमत द्यायची, पण बाकीचे त्यांचे सोबतचे जे कार्यकर्ते बऱ्याच नेत्यांच्या पाठीशी किंवा जवळपास बडवे असतात. कदाचित महाविकास आघाडीला सुद्धा बडव्यांचं ग्रहण लागलंय का याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या जर शंभर टक्के जिंकायच्या असेल सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, अन्यथा सत्ताधाऱ्यांचंच फावणार आहे. पैशाची मस्ती, सत्तेची मस्ती आणि प्रचंड गुर्मी हे सत्ताधाऱ्यांचं सगळ्यात मोठं यश आहे. विरोधक महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी जे गुळगुळीत शब्द आहेत हे सगळे फोल ठरणार आहेत, कारण महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षाव्यतिरिक्त दुसऱ्याला किंमत दिली जात नाही. हे तीन पक्ष लय भारी आहेत का हो? काँग्रेस नामशेष होत आली आहे. काँग्रेसमध्ये आता तेवढा जीव राहिलेला नाही, प्राण राहिलेला नाही, लक्षात ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांचे स्वतःचेच खासदार आमदार पळवले गेले, ज्या शरद पवार साहेबांना देशातला सर्वोच्च नेता समजलं जातं, खास करून महाराष्ट्रातला तरी, त्या शरद पवार साहेबांचाच पक्ष त्यांच्या पुतण्यानी फोडला. नंतर पक्षामध्ये कसं तरी कार्यकर्त्यांनी जम बसवला. महाराष्ट्रातल्या लोकांची सहानुभूती सहानुभूती महाविकास आघाडी सोबत आहे, पण ती कमवून ठेवायची किंवा ती तशीच टिकून ठेवायची हिंमत महाविकास आघाडीच्या शरद पवारांच्या त्यांच्या पार्टीच्या इतर कार्यकर्त्यांमध्ये नाही. फक्त शरद पवारांनी सगळं करायचं का, हा संशोधनाचा विषय. काँग्रेसची तीच परिस्थिती आहे, शिवसेनेची तरी काय परिस्थिती? शिवसेने सुद्धा फोडली. आमदार आत्ताही आणि पूर्वीही सत्ताधाऱ्यांच्या संपर्कात असतात अशा बातम्या केल्या जातात. महाविकास आघाडीला प्रत्येक वेळी शिवसेनेसहित सगळ्यांना वेळोवेळी दाबण्याचा प्रयत्न होतोय किंवा डिस्टर्ब करण्याचा किंवा बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. शिवसेना ताकदीनं लढायला अजून का तयार नाही, हा सगळ्यात महत्वाचा विषय. विश्वासाने सगळी लोक शिवसेनेसोबत गेली, महाविकास आघाडी सोबत गेली, पण त्या लोकांना किंमत नसेल तर मग त्या सगळ्या एकत्र येण्याचा उपयोग काय? आज जी महाविकास आघाडीला महाराष्ट्रात फुटीचं ग्रहण लागलंय हे तिन्ही कपाळकरंट्या नेत्यांमुळं किंवा महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या आसपास असणाऱ्या स्वयंघोषित सरंजाम बडव्यांमुळं, जे नेते महाविकास आघाडीच्या सर्वोच्च प्रमाण नेत्यांपर्यंत पोहोचू देत नाहीत. महाविकास आघाडीतल्या नेत्यांचं सगळ्यात महत्वाचं पाप काय असेल, जे आता निवडणुकीत विधानसभेच्या दिसलं किंवा महाविकास आघाडीला आता जे फुटीचं ग्रहण लागलंय की कुणी कुणाला किंमत देत नाही आणि द्यायची नाही, किंवा इतर जे स्वतःहून महाविकास आघाडी सोबत येतात त्यांना स्थान द्यायचं नाही, बळ द्यायचं नाही, किंमत द्यायची नाही. म्हणजे जर प्रतिगामी सत्ताधारी असेल तर हे पुरोगामी आहेत का हा तरी संशय लोकांना येतोच आहे. पण ते जर शेर असतील तर हे सव्वा शेर आहेत. सगळे यूज अँड थ्रो करण्याच्या फक्त प्रक्रियेमध्ये आहेत. उत्तम उदाहरण सांगतो, पुण्यामध्ये कसबा पोटनिवडणूक होती, सगळे लोक अचानक धंगेकरांच्या पाठीशी होते. अचानक धंगेकरांची एवढी लाट कशी काय आली? तर सगळ्या लोकांनी प्रामाणिकपणे काम केलं. परंतु तेच धंगेकर ज्यावेळेस निवडून आले, निवडून आल्यानंतर आजपर्यंत नंतर विधानसभेला दोन हजार चोवीस ला ते पडले सुद्धा, पण या मधल्या का काळामध्ये जे जे महाविकास आघाडीमध्ये सगळे लोक इतर पक्षाचे सहयोगी पक्ष किंवा युतीमधले घटक सुद्धा कुणालाही किंमत दिलेली नाही, साधा फोन पण नाही. म्हणजे फक्त वापरायचं आणि फेकून द्यायचं. हा जर महाविकास आघाडीचा अजेंडा असेल तर अपयश ह्यांच्या पदरी शंभर टक्के असणार. सगळ्यात महत्वाचा अजेंडा, सरकारच्या ज्या महत्वाच्या योजना आहेत, सरकारच्या ज्या आकर्षक योजना आहेत, जे लोकांना भुरळ पाडतात, त्या कशा खोट्या आहेत हे सांगण्यापेक्षा ह्या महाविकास आघाडी किंवा नेत्यांच्या माग ईडी, सीबीआय, वेगळ्या वेगळ्या चौकशा आणि नाराज झाले की सत्ताधाऱ्यांच्या पक्षात प्रवेश करणे, हा जो एक रोग लागलाय किंवा हे जे पाठीमागे लागलेलं भूत आहे हे उतरायला तयार नाही. म्हणून महाविकास आघाडीतल्या सगळ्या आमदार खासदार किंवा त्या नेत्यांमधला आत्मविश्वासच डळमळीत झालाय, म्हणून महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे. माझं वैयक्तिक मत जर शेवटी विचारलं, मला असं वाटतं केंद्रात मोदीजी असतील, त्यांचं एनडीए सरकार असेल, भाजप सरकार राहिलेलं नाही हे लक्षात ठेवा. हे महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं यश आहे. महाराष्ट्रात सुद्धा हे होऊ शकतं, परंतु महाविकास आघाडीच्या श्रेष्ठ सगळ्या नेत्यांनी, मग शिवसेनेच्या असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी, जे जे समविचारी लोक आहेत त्यांना सोबत घेतलं पाहिजे, सन्मान दिला पाहिजे, त्यांना त्यांचा वाटा दिला पाहिजे. भले वाटा छोटा असू द्या, परंतु वाटा देणं गरजेचं आहे. आणि राजकारण आणि राजकारणामध्ये असणारी निवडणुका हा उत्सव असतो. प्रत्येकाला प्रत्येकाचा वाटा जर मिळाला किंवा स्थान जर मिळालं तर तो सगळ्यांच्या ताकदीनं हा पुढे जाऊ शकतो किंवा महाविकास आघाडीला यश मिळू शकतं. अहो, महाविकास आघाडीचं एखादं आंदोलन असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल, इतरांना साधं बोलवत नाहीत, किंमत नाहीत, बैठकीत कुठली किंमत देत नाही. त्या महाविकास आघाडीचं यश फुटीच्या उंबरट्यावरचं यशस्वीतेकडे चाललेलं यश आहे असं दुर्दैवाने सांगावं लागतं. हा कपाळ करंटेपणा आहे, हे विसरून चालणार नाही. बाकी जनता जनार्दन.
ठरवेल कुणाला मतदान करायचं. परंतु परिवर्तन जर स्थानिक स्वराज्य संस्थेत घडवायचं असेल, मजबूत मूठ महाविकास आघाडीनं बांधली पाहिजे. फक्त ती तीन पक्षांची नाही, सहयोगी सगळ्या पक्षांची बोलवून बैठकीला तिथं किंमत देऊन कार्यकर्त्यांचा नेत्यांचा सन्मान करून झेंडा फडकावा लागेल, अन्यथा तुमचाच दांडा हा नंतर निकामी होईल असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ पटला असेल, कळला असेल किंवा मेंदूला जर झिंझिने आले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं महाविकास आघाडीच्या नेत्यांना पहिल्यांदा पाठवा, का त्यांचे आता तरी डोळे उघडतील. कशाला वाद घालताय, एकत्र या आणि लढा. जय महाराष्ट्र.